Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं श्री स्वामी समर्थ भक्तिमार्ग ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आपण सर्वजण आता रक्षाबंधन साजरी करणार आहोत. तर त्यावेळेस खूप प्रश्न पडतो की भद्रकाळ म्हणजे काय, ही भद्रा कोण आहे, तर त्या काळात आपण राखी बांधलेला अशुभ का व त्याच्या बचावासाठी काय केलं पाहिजे, असे खूप सारे प्रश्न आहे. म्हणजे भद्रा कोण बऱ्याचशा लोकांना अजून माहीत नाही, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये त्याचीच माहिती पाहणार आहोत. तर ही माहिती जाणून घेण्याआधी कृपया सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही भद्रा कोण आहे? तर धार्मिक ग्रंथानुसार भद्रा ही शनिदेवाची बहीण आणि भगवान सूर्य आणि माता छाया यांची संतान आहे. पौराणिक कथेनुसार भद्राचा जन्म राक्षसांचा नाश करण्यासाठी झाला होता. जेव्हा भद्राचा जन्म झाला, जन्म घेतल्यानंतर लगेचच तिने संपूर्ण विश्वाला आपला घास बनवायला सुरुवात केली. अशा रीतीने जेथे जेथे शुभ व मांगलिक कार्य, यज्ञ व विधी केले जात होते तेथे भद्रामुळे विघ्न येऊ लागले. या कारणास्तव जेव्हा भद्रा असते तेव्हा कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. 11 कर्णांमध्ये भद्राला सातव्या कर्णात म्हणजे विष्टी कर्णामध्ये स्थान मिळाले. वैदिक पंचांग गणनेनुसार भद्रा 3 लोकांमध्ये वास करते, म्हणजे भद्रा स्वर्गात, पाताळात आणि पृथ्वीत वास करते. जेव्हा चंद्र कर्क, सिंह, कुंभ आणि मीन राशीत असतो तेव्हा भद्रा पृथ्वीवर राहते. जेव्हा भद्रा पृथ्वीलोकात राहते तेव्हा भद्राचे मुख समोर असते. अशा स्थितीत या काळात कोणत्याही प्रकारचे शुभ आणि मांगलिक कार्य करण्यास मनाई आहे. भद्रामध्ये केलेले शुभ कार्य कधीच यशस्वी होत नाही. पौराणिक कथेनुसार भद्रकालातच रावणाच्या बहिणीने त्याला राखी बांधली होती, त्यामुळे रामाच्या हातून रावणाचा नाश झाला. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करताना भद्रकाळ याची विशेष काळजी घेतली जाते. भद्रकाळात कोणतेही शुभ कार्य सुरू होत नाही आणि संपत देखील नाही. यामागे एक पौराणिक समज आहे की भद्राचा स्वभाव क्रोधी आणि संतप्त आहे. भद्राच्या ह्या स्वभावामुळे देवांनी तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला. तेव्हा ब्रह्माजींनी भद्राच्या प्रकृतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पंचांगाच्या विशिष्ट वेळेचा एक भाग भद्राला दिला. भद्रकाळात केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता असते. त्यामुळे भद्रकाळात मुंडन करणे, गृहप्रवेश करणे, लग्न कार्य करणे इत्यादी पूजाविधी करणे अशुभ मानले जाते. म्हणूनच आपण ह्या दिवशी आपल्या भावाला राखी बांधायची नसते, कारण आपण राखी बांधतो म्हणजे आपल्या भावाला यशस्वी, त्याचे सर्व कामं मार्गी लागावे, त्याची प्रगती व्हावी ह्याची प्रार्थना करून आपण राखी बांधत असतो. पण ह्या भद्रा काळात कुठलेही शुभ कार्य केले जात नाही. म्हणून मी सर्व महिलांना आवर्जून विनंती करेल की ह्या काळात तुम्ही कृपया राखी बांधू नका. अशी ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक व शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. अशी ही छोटीशी पण महत्त्वाची माहिती ही स्वामींचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.